सावल्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता सारंग हा फोनवरती बोलत असतो. तो म्हणत असतो, आपल्या कंपनीचं एक विजन आहे आणि त्यामध्ये कुठलीच तडजोड केलेली मला चालणार नाही. तेव्हा सावली इथे सारंगला ऑफिसला जायचं असतं, त्याची बॅग पॅक करत असते. त्याचबरोबर त्याला ज्या फाईल्स वस्तू न्यायच्या असतात ते त्याच्या बॅगेत ठेवते. तेव्हा फोनवर बोलता बोलता सारंग सावलीचा हात पकडतो आणि म्हणतो, तुझ्या गालाला काहीतरी लागले. त्यावर सावली म्हणते, माझ्या गालाला काय लागले? असं म्हणून तो म्हणतो, ये इथे बस, मी तुला सांगतो. लगेच सावली त्याच्या बाजूला बसते आणि तो म्हणत असतो, तुझ्या गालाला तर लागलेलाच आहे, पण सावली इथे तू म्हणतेस ना की आयुष्यभर मला सोडू नका म्हणून. त्यावर सावली म्हणते, पण आत्ता सोडा ना. त्यावर तो म्हणतो, सोडतो पण एका अटीवर, आज संध्याकाळी माझ्याबरोबर जेवायला यायचं. त्यावर ती म्हणत असते, नाही नको, अगं कधीतरी हो म्हण. तेव्हा सावली विचार करते आणि हो म्हणत असते. त्यावर लगेचच सावली म्हणते, मग मला एक प्रश्न विचारा. त्यावर सारंग म्हणतो, काय विचारू? माझं तुमच्यावर प्रेम आहे का? त्यावर सारंग म्हणतो, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? तेव्हा सावली म्हणत असते, हो. त्यावर लगेचच आता सारंग दुसरा प्रश्न विचारतो, माझ्याबरोबर जेवणासाठी डिनरसाठी येणार आहेस का? तेव्हा सावली गप्प बसते आणि तो म्हणत असतो, हो म्हण. तेव्हा लगेचच सावली हो म्हणत असते. लगेचच सारंग आता एका खूप मोठ्या फेमस रेस्टॉरंटमध्ये फोन करतो. सारंग मेहेंदळे बोलतोय, तुमच्या इथे मला माझ्या खास व्यक्तीसाठी एक टेबल बुक करायचं आहे, असं तो फोनवर सांगतो. तेव्हा लगेचच तुमच्याकरिता स्पेशल आणि 7 नंबरचं टेबल बुक केलं आहे असं इथे सांगण्यात येतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता सोहम ताराची समजूत काढत असतो. तो म्हणत असतो, खरं सांगू का तारा, खरं तर मी तुझ्यासोबत जास्त जरा रूडली वागलो, तुझ्यावर जास्त जरा ओरडून बोललो, पण त्याकरिता खरंच सॉरी ना गं. सगळं बोलल्यानंतर आता तारा त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हा तो म्हणत असतो, बरं ठीक आहे, मला तू माफ करणार आहेस की नाही? प्लीज मला तू माफ कर ना. असं म्हटल्यानंतर आता ती त्याला माफ करण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे आता सोहम म्हणत असतो, ठीक आहे, आज आपण संध्याकाळी जेवायला बाहेर जाऊ का? मग तू मला माफ करशील का? खरं तर लग्नानंतर ही आपली पहिली डिनर डेट असेल आणि खूप मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये मी तुला घेऊन जाईल, तिथे तुझा मूड निघून जाईल, असं तो म्हणत असतो. तेवढ्यातच आता तारा जास्त काही ताणत नाही आणि लगेचच सोहमबरोबर डिनर डेटसाठी निघायला लागते. तेव्हा ती थोडीशी लाजलेली असते. आता सोहम म्हणत असतो, ठीक आहे, मग मी आपल्यासाठी खूप मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये लगेच टेबल बुक करतो. इकडे आता तारा म्हणत असते, खरं सांगू का सोहम, लग्नानंतरची ही आपली पहिली डिनर डेट असेल आणि मी ही कायम आठवणीत ठेवेल, असं म्हणता क्षणी आता लगेचच सोहमसुद्धा त्याच इथे रेस्टॉरंटमध्ये फोन लावतो, ज्या रेस्टॉरंटमध्ये इथे सारंगने फोन केलेला असतो.
तो म्हणत असतो, मी सोहम मेहेंदळे बोलत आहे. तेव्हा इथे त्या मॅडम म्हणत असतात, हो मेहेंदळे सर बोला ना, मी तुमच्याकरिता 7 नंबरचं टेबल बुक केलं आहे. असं म्हणता क्षणी तो म्हणत असतो, टेबल बुकसुद्धा झालं? हो सर, तुमचं टेबल बुक झालेलं आहे. इकडे त्यांना सोहमचा व्यवस्थित काही आवाज येत नसतो आणि त्यांचा खूप मोठा गैरसमज होतो. इथे त्या रिसेप्शनिस्टला असं वाटत असतं की आत्ता जो काही वेळापूर्वी सारंग मेहेंदळेंचा फोन आला होता तोच आत्तासुद्धा रिटर्न आलेला आहे असं म्हणून आता फोन ठेवला जातो. तर इकडे आता सारंग म्हणत असतो, बघितलं आपलं टेबलसुद्धा आता बुक झालेलं आहे आणि आज आपण दोघेच. आता सोहम खूपच आनंदात असतो, कारण त्याला आता इथे ताराबरोबर डिनर डेटला जायचं असतं. तेव्हा तारासुद्धा खूपच जास्त खुश झालेली असते. इकडे आता बाहेर तिलोत्तमा थोडीशी टेन्शनमध्ये असते. तिलोत्तमा डोक्याला हात लावून बसलेली असते, तिच्या बाजूला अमृतासुद्धा असते. तेवढ्यातच आता ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या तिथे आल्यावर ती म्हणत असते, मॉम काय झाले, तुमची तब्येत वगैरे ठीक नाही आहे का? त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, ये इथे बस. तर इकडे अमृता तिथून उठून निघून गेलेली असते. ऐश्वर्या तिथे तिलोत्तमाच्या बाजूला जाऊन बसते. आता ऐश्वर्याला असं वाटत असतं की ती फक्त आणि फक्त तिची लाडकी सूनच आहे. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, ऐश्वर्या मला खरं खरं एक गोष्ट सांग. त्यावर ती म्हणत असते, काय झालं आई बोला ना. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, त्या दिवशी ज्या बॉटलमधलं पाणी आम्ही सगळे पिलो होतो त्या बॉटलमध्ये तू काहीतरी मिसळलं होतंस का? तू त्या बॉटलमध्ये काही औषध मिसळण्यामध्ये तुझा हात होता का? हे बघ ऐश्वर्या, मला खरं खरं उत्तर तू देणार आहेस, मला खोटं बोलायचं नाही, समजलं? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, आई काय संबंध आहे माझा, आणि त्या पोरीनं इथे सगळं काही कबूल केलेलं आहे ना तारानं, त्यामुळे माझा काही संबंध नाही आहे. त्यावर तिलोत्तमा म्हणत असते, तिने जरी कबूल केलेलं असलं तरीसुद्धा तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नाही आहेस ना? त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, नाही नाही नाही, मी अजिबातच त्या कुठल्याच गोष्टीमध्ये नाही आहे. तुम्हाला असं का वाटत आहे? आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ताराला पहिल्यापासूनच त्या मुलीचा राग येतो. ती असिस्टंट होती आणि आता ह्या घरामध्ये ती मेहेंदळेंची सून आहे. त्या दोघी एका लेवलच्या आहेत. भले आपण तिला आपली सून मानत नसलो तरीसुद्धा बाहेरच्या जगामध्ये ती मेहेंदळेंची सून आहे, सारंगची बायको आहे म्हणून मिरवत आहे. म्हणूनच कदाचित इथे ताराला तिचा राग होत असेल, राग येत असेल आणि म्हणून तिला राग येत असल्या कारणाने हे सगळ्या गोष्टी इथे अशा झालेल्या असतील. आणि तसंही ताराने हे सगळं कबूल केलेलं आहे ना, असं आता ऐश्वर्या स्वतःची बाजू पटवून देण्याचं काम करत असते. आणि आई प्लीज, मी असं काही एक केलेलं नाही आहे, मी सगळं काही क्लिअर केलेलं आहे ना. त्या ताराने इथे सावलीवर असलेला सूड उगवण्यासाठी हे सगळं काही केलं आहे असं ऐश्वर्या तिलोत्तमाला सांगते. त्यावर तिलोत्तमा म्हणत असते, जर तू त्या सगळ्या गोष्टीमध्ये नसशील तर चांगलीच गोष्ट आहे, समजलं? असं म्हणता क्षणी आता ऐश्वर्या तिथून निघून जात असते. आता ऐश्वर्या तर तिथून निघून गेलेली असते, पण अमृता ती गेल्यावर पुन्हा तिलोत्तमाजवळ येऊन बसत असते आणि तिलोत्तमाला तिने ऑलरेडी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात, सारंग आणि सावली संध्याकाळी बाहेर डिनरसाठी चाललेले आहेत म्हणून. आता सारंग सावलीला घेऊन आलेला असतो, तेव्हा तो इथे म्हणत असतो, आई मी आणि सावली बाहेर चाललेलो आहे डिनरसाठी. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, माहिती कळलं मला अमृताकडून, जा काळजी करू नका. आणि तेव्हा ते दोघेसुद्धा तिथून निघून जात असतात. इकडे आता तिलोत्तमा अमृताला म्हणत असते, अमृता, मी त्या मुलीला माझ्या मुलाबरोबर जेवणासाठी बाहेर पाठवलं जरी असलं ना तरीसुद्धा तिला मी सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही आणि स्वीकारलं सुद्धा नाही. तू वेगळ्या गैरसमजामध्ये अजिबात राहू नकोस. ही मुलगी मला कधीच आवडत नव्हती, आवडणार नाही आणि मी तिला कधी स्वीकारणार सुद्धा नाही. कळलं तुला अमृता? आता ह्या सगळ्या गोष्टी अमृताला इथे तिलोत्तमाने सांगितल्यानंतर अमृताला थोडासा राग आलेला असतो, धक्का बसलेला असतो. तर तेवढ्यातच इथे आता सोहम आणि त्यासोबत तारा हे दोघेसुद्धा आलेले असतात. सोहम आणि त्यासोबत तारा हे दोघेसुद्धा आल्यानंतर आता लगेचच सोहम म्हणत असतो, मॉम, आम्ही दोघेसुद्धा बाहेर चाललेलो आहोत आणि डिनर डेटसाठी चाललेलो आहोत आणि जेवूनच आम्ही सगळं काही करून बाहेरून येऊ. त्यावर लगेचच तिलोत्तमा म्हणत असते, हो तसंही आता ह्या मुलीला, तुझ्या बायकोला घरातलं जेवण कुठे गोड लागणार आहे? तिला घरातलं जेवण गोड लागूच शकत नाही आहे ना. जा जा कुठे जायचं तिकडे. आणि तेव्हा इकडे आता तारा म्हणत असते, नाही सोहम नकोय, आपण बाहेर जायला नकोय, जर इथे मॉमला आवडणार नसेल तर काही गरज नाही. पण सोहम म्हणत असतो, नाही ग तारा, शांत बस, आईचा म्हणण्याचा उद्देश अजिबातच तसा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अगं आई, आम्ही ना लग्न झाल्यापासून फारसं कुठे गेलोच नाही आहेत आणि म्हणूनच मी म्हटलं आपण डिनर डेटसाठी बाहेर जाऊयात म्हणूनच तीसुद्धा तयार झालेली आहे. त्यावर लगेचच आता तिलोत्तमा ताराकडे रागाने पाहत असते आणि म्हणत असते, ठीक आहे जा, असं म्हणून त्यांनासुद्धा परवानगी दिलेली असते. इथे सारंग आणि सावली त्या 5 स्टार हॉटेलमध्ये येऊन पोहोचलेले असतात आणि 7 नंबरचं टेबल त्यांच्यासाठी बुकिंग असतो. आता 7 नंबरचं टेबल बुकिंग असताना दोघेसुद्धा खूप जास्त आनंदात असतात आणि तेव्हा एकमेकांसोबत एन्जॉय करण्यासाठी ते इथे हॉटेलमध्ये आलेले असतात. तेव्हाच आता इथे सारंग म्हणत असतो, काय मग सावली, तू खुश आहेस ना? त्यावर लगेचच सावली म्हणत असते, हो मी खूप जास्त खुश आहे, तुम्ही आनंदी आहात ना तर तुमच्या आनंदामध्येच माझा सुद्धा आनंद आहे, असं सावली म्हणत असते. त्यावर सारंग म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर घरात रोज रोज तुला सगळी कामं करावी लागतात आणि त्यामुळे मी हा प्लॅन केलेला आहे, थोडा तुला सुद्धा फॉर अ चेंज म्हणूनच मी इथे तुला घेऊन आलेलो आहे, असं सारंग आणि सावलीचं इथे बोलणं सुरू असतं. आता तेवढ्यातच इथे मात्र सोहम आणि जी तारा आहे ते दोघेसुद्धा आलेले असतात. तेवढ्यात सोहम आणि तारा तिथे आल्यानंतर हे दोघेसुद्धा त्यांच्याकडे पाहतात. हे दोघं त्यांच्याकडे पाहिल्यानंतर इथे आता त्यांचा खूपच मोठा गोंधळ उडालेला असतो, कारण तारा आणि सोहम इथे आल्यानंतर हे दोघे इथे आणि ह्याच रेस्टॉरंटमध्ये कसे असा प्रश्न इथे त्यांना पडलेला असतो. तेवढ्यातच समोर आल्यानंतर इकडे ताराचे जे फॅन्स आहेत ते ताराकडे धाव घेतात आणि ताराकडे धाव घेतल्यानंतर इथे तुम्ही मॅडम कशा आणि त्याचबरोबर आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहोत असं बोललेलं असतो. तर इकडे सोहम म्हणत असतो, आत्ता प्लीज आम्ही जेवणासाठी आलेलो आहोत, प्लीज आम्हाला थोडासा वेळ द्याल का तुम्ही? आणि तेव्हा ताराबरोबर खूप सारे तिचे फॅन्स सेल्फी काढत असतात. तेव्हा सोहमला खूप आनंद होत असतो आणि तेव्हा दोघेसुद्धा आता इकडे त्यांच्या टेबलकडे निघालेले असतात. बरेच काही सेल्फी काढून झाल्यानंतर आता तारासुद्धा खूप जास्त खुश झालेली असते त्याचबरोबर ताराला असं फिलिंग येतं असतं की नाही, मी किती छान आहे आणि त्याचबरोबर इथे हे सगळं माझ्यासाठी किती वेगळं आहे असं ताराचा विचार सुरू असतो. आता दोघेसुद्धा त्या टेबलकडे येतात आणि दोघेसुद्धा त्या टेबलकडे आल्यानंतर त्या 7 नंबरच्या टेबलवर इथे सोहम पाहतो तर समोर सारंग सावली बसलेले असतात. तेव्हा सोहम म्हणत असतो, अरे दादा आणि वहिनी तुम्ही इथे आणि हे तर टेबल आमच्या नावाने बुक आहे असं म्हटल्यानंतर सारंग म्हणत असतो, काय? अरे मी सारंगच्या नावाने हे टेबल 7 नंबरचं बुक केलेलं आहे, मग हे टेबल तुझ्या नावाने कसं आहे असं म्हटल्यानंतर आता लगेचच रिसेप्शनिस्टला इथे बोलवण्यात येतं आणि तेव्हा त्या येतात आणि त्या म्हणत असतात, हे सारंग मेहेंदळे यांच्या नावानेच 7 नंबरचं टेबल बुक आहे. त्यावर सोहम म्हणत असतो, पण मी सुद्धा तुम्हाला फोन केला होता तेव्हा तुम्ही मला सुद्धा 7 नंबरचं टेबल बुक केलंय असं सांगितलं होतं. त्यावर आता इकडे तारा म्हणत असते, हे कसं शक्य आहे? तुम्ही काही डोळे झाकून काम करता का? का कान बंद करून सगळं ऐकत असता? तेवढ्यातच आता रिसेप्शनिस्ट इथे उभा असते तर सावली म्हणत असते, it's okay, असू द्यात ना, मी एक काम करते, तुम्ही इथे आमच्यासोबतच जेवणासाठी बसू शकतात ना? सारंग म्हणत असतो, मला चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सोहम आणि तारा प्लीज तुम्ही आम्हाला जॉईन व्हा. तेव्हा इथे आता लगेचच तारा म्हणत असते, ह्या भिकारड्या मुलीसोबत मला जेवायला बसायचं नाही, त्याचबरोबर मला ह्या मुलीचं तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाही आहे आणि ह्या मुलीसोबत मी एवढा माझा महत्त्वाचा वेळ घालवायला बाहेर आलेली आहे तर ह्या भिकारड्या मुलीसोबत मी माझा असा महत्त्वाचा वेळ इथे घालणार नाही आहे, ज्या मुलीचं मला तोंडसुद्धा पाहायचं नाही आहे. त्यावर लगेचच सावली म्हणत असते, हे बघा तारा मॅडम, आता आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे, तुम्ही इथे बसा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तसंही मी आणि सारंग सर एका बाजूला, तू आणि त्याचबरोबर तारा मॅडम एका बाजूला बसतील, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावर लगेचच रिसेप्शनिस्ट म्हणत असते, एक काम करा, 2 मिनटं मला वेळ द्या, मी तुम्हाला दुसरा एखादा टेबल अरेंज करून देते. तेवढ्यातच तारा पुन्हा भडकते आणि म्हणत असते, नाही, मला जर टेबल हवा असेल तर हाच टेबल हवा आहे, तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे आणि काय आहे, आणि वर तोंड करून तुम्ही इथे माझ्याशी ह्या भाषेमध्ये कसं काय बोलू शकता. त्यावर रिसेप्शनिस्ट म्हणत असते, प्लीज थोडंसं कॉर्पोरेट करून घ्या ना, कारण हे बघा आमच्याकडे सुद्धा पर्याय नाही आहे, 2 फोन आले आणि एकाच घरातून फोन आले, त्यामुळे माझा थोडासा कन्फ्यूज झालेलं होतं आणि मी आता ते सगळं क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहे. पण इकडे मात्र आता लगेचच सावली ह्या दोघांना समजावण्याचं काम करते. इथे सावली म्हणत असते, प्लीज तुम्ही इथे बसा ना. पण तारा म्हणत असते, नाही, मला कुठेच बसायचं नाही आणि मला मुळात इथे डिनर करायचंच नाही आहे. तर इकडे सावली सोहमला समजावते, ती म्हणत असते, सोहम भाऊजी प्लीज थोडंसं तुम्ही ऐकून घ्या ना, प्लीज थोडंसं ऐकून घेतल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी व्यवस्थित होतील आणि इथे आपण सगळेजण एन्जॉय करू, आपण एकाच फॅमिलीमधून आहोत ना. ते तारा म्हणत असते, मला ह्या मुलीचं थोबाड पाहायचं नाही आहे. मग सोहम तू वेडा आहेस का, मला नाही थांबायचं इथे, मला नाही करायचं आहे डिनर, असं म्हणूनच ती आता रागानेच तिथून निघून जाते. तेवढ्यातच आता रिसेप्शनिस्ट बोलत असते, खरं सांगू का सारंग सर, इथे तुमचा जेव्हा फोन आला होता तेव्हा मी तुम्हाला 7 नंबरचा टेबल बुक करून दिलं होतं, पण त्यानंतर त्यांचा फोन आला, पण मला नावामध्ये थोडंसं कन्फ्यूज झालं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
आता इकडे सारंग ते दोघं निघून गेल्यानंतर सारंग सावलीचा हात धरतो आणि तिला खाली बसवतो. तो म्हणत असतो, बस शांत बस, आपण आपला टाईम स्पेंड करायला इथे आलेलो आहोत ना. हे टेबल आपण बुक केलं होतं, आपल्या नावाने टेबल हे बुक आहे, त्यामुळे तरीसुद्धा आपण ॲडजस्टमेंट करतच होतो ना, पण त्यांना ती ॲडजस्टमेंट करून घ्यायची नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघ, ती तुझ्याशी कशी बोलत होती ती गोष्ट मला अजिबात आवडलेली नाही आहे. एक वेळा मला कोणी काही बोललं तरी चालेल, हे काय कुठली भाषा आहे ही, थर्ड क्लाससारखं बोलत आहे ती, आणि तरीसुद्धा तू तिच्यासाठी एवढं सगळं काही करायला निघतेस, काही गरज नाही आहे त्याची, समजलं तुला? चल बस, काय ऑर्डर करूयात? त्यावर सावली म्हणते काहीही चालेल. तर इकडे तारा आणि सोहम बाहेर पडलेले असतात. तारा आणि सोहम बाहेर पडल्याबरोबरच आता लगेचच सगळे फॅन्स त्यांच्या समोर येतात. सगळ्यांनी सगळीकडे जमा झालेले असतात, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल्स असतात आणि त्याचबरोबर सगळेजण म्हणत असतात की तुम्ही त्या दिवशी जे गाणं इथे गायलं होतं ना, त्या गाण्याचे बोल आम्हाला खरंच खूप ऐकायचे आहेत. तुम्ही त्या गाण्याचा अल्बम तयार केलेला नाही आहे, तुम्ही आम्हाला आमच्यासाठी पुन्हा एकदा ते गाणं गाल का प्लीज, खूप छान गाणं आहे ते, प्लीज तुम्ही एकदा गाणं, असं आता सगळेजण इथे ताराकडे रिक्वेस्ट करत असतात, प्लीज गाणं. पण इकडे आता तारा म्हणत असते, नाही मी ते गाणं आत्ता नाही गाऊ शकत. पण इकडे सगळेजण रिक्वेस्ट करत असतात, प्लीज असं कसं म्हणताय तुम्ही. त्यावर आता तारा म्हणत असते, मला नाही गाणं गाता येत, प्लीज मला आता तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे, माझा मूड ऑफ आहे. आणि लगेचच आता तारा एकाच्या हातातला मोबाईल आणि माईक पकडते आणि धरकन फेकून देत असते. आता सरकन मोबाईल फेकून दिल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्यातील एक मुलगा म्हणत असतो, तुम्ही कोणाशी पंगा घेताय हे तुम्हाला माहिती नाही, माझे जवळपास 5 ते 6 मिलियन फॉलोअर्स आहेत. आता बघा, नाही तुम्हाला सगळ्यांसमोर माफी मागायला लावली तर माझं नाव बदलून ठेवेन मी, समजलं? त्यावर आता तारा म्हणत असते, तुला जे काही करायचं आहे ना ते तू कर, मी कोणाला घाबरत नाहीये, असं म्हणून तारा तिथून निघून जाते. तर इकडे सोहम सगळ्यांच्या वतीने माफी मागत असतो ताराबद्दल. तर आता इकडे सोहम ताराकडे जातो आणि म्हणत असतो, तारा हे कुठलं वागणं आहे आणि त्याचबरोबर तू असे कशा पद्धतीने वागू शकतेस, अगं तू गायिका आहेस ना, मग तू असं कसं वागू शकतेस, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. तेवढ्यातच तारा म्हणत असते, तू मला माझ्या पहिल्या डेटवर घेऊन आला होतास ना, लग्नानंतरची ही आपली पहिली डेट होती, मग तू असं का केलेलं आहेस, त्याचसोबत तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्याची, तू समजतोस काय स्वतःला, असं इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर इथे तुला तुझ्या वहिनीचा खूप जास्त पुळका आहे ना, जा आणि तुझ्या वहिनीच्या बाजूलाच गुलुगुलू करून तिथे तू जेवण करत बस, मला तुझ्याशी काहीच आणि कुठल्याच भाषेमध्ये किंवा कशाबद्दलच बोलायचं नाही, समजलं? आणि एवढी लग्नानंतरची पहिली डिनर डेट होती ती सुद्धा तू इथे सगळी फ्लॉप केलेली आहेस, जा तुला जे काही करायचं आहे ते तू कर. त्यावर आता इथे तो बोलत असतो, प्लीज असं काय करतेस, नको ना असं करूस. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की का असं करतोयस तू, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता हे बघ, असं काही एक करू नकोस ना, माझं जरा तरी ऐकून घे ना. पण इकडे मात्र तो ती त्याचं काहीच ऐकत नसते आणि ती काहीच न ऐकल्यामुळे आता इथून तो निघून जातो. तो निघून गेल्यानंतर आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला एक मुलगी वंदना नावाची कोकणातून इकडे दगडूशेठचा गणपती बघण्यासाठी आलेली असते आणि ती मुलगी तिथे आल्यानंतर म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही हे, आणि त्याचबरोबर इथे तुमच्या नवऱ्यासोबत कशा पद्धतीने वागताय, अहो तुम्ही या पद्धतीने तुमच्या नवऱ्यासोबत कसं वागू शकताय, तो तुमच्या मनाचा आणि त्याचबरोबर इथे तुमच्याकरिता एवढं सगळं काही करण्याचा तो प्रयत्न करतोय, पण तुम्हाला त्या कुठल्याच गोष्टीची जाणीव नाहीये. तेवढ्यातच सावली बाहेर आलेली असते आणि सावली बाहेर आल्यानंतर इथे ती म्हणत असते, हो तुम्ही अगदीच बरोबर बोलत आहात, कारण तारा मॅडम तुम्ही हे असं करायला नको होतं, तुम्ही हे असं का केलेलं आहे, अहो ते किती तुमच्यासाठी करतायत आणि त्याचबरोबर थोडा समजूतदारपणा दाखवला, सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी इथे केल्या तर सगळं काही इथे व्यवस्थित होऊ शकतं ना. त्यावर लगेचच आता इकडे तारा म्हणत असते, गे तू कोण आहेस, तुझी हिंमत कशी झाली मला ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलण्याची आणि मला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगण्याची. त्यावर आता इकडे तारा म्हणत असते, मला कोणाचं काहीच ऐकून घ्यायचं नाही, समजलं, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, आत्ताच्या आत्ता इथून जा, असं म्हटल्यानंतर आता इथे ती त्या मुलीला सुद्धा खूप काही सुनावते आणि स्वतःसुद्धा चिडचिड करून तिथून निघून गेलेली असते. लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला ती मुलगी म्हणत असते, हे सगळं काय आहे.
हे असं जगासमोर आणणार आहे? खूप वाढलंय.
ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर तारा तर तिथून निघून गेलेली असते. तारा तिथून निघून गेल्याबरोबरच आता इकडे ती सावली त्या मुलीला म्हणत असते, पण तुम्ही कोण? तेव्हा ती म्हणते, मी कोकणातून आलेले आहे, माझं नाव वंदना आहे, असं इथे ती बोलते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच सावली म्हणत असते, खरं सांगू का, तुम्ही आत्ता ज्या काही गोष्टी इथे बोललात ना त्या अगदीच मनापासून बोललात आणि तुम्ही त्या गोष्टी ऐकवल्यात त्या खरंच ऐकून खूप छान वाटलं. तेव्हा ती म्हणत असते, हो अगदीच सगळं काही खरं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपण आपल्या होणाऱ्या नवऱ्यासाठी किंवा लग्न झालेल्या बायकोने त्याच्या नवऱ्यासाठी खूप काही गोष्टी इथे केल्या पाहिजे. आणि तेव्हा सावली म्हणत असते, हो तुमचं म्हणणं अगदीच बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी तर इथे करायलाच पाहिजेत. आणि तेव्हा इथे दोघीसुद्धा एकमेकांचं कौतुक आणि एकमेकांचा आभार मानत असतात. तेवढ्यातच ती म्हणत असते, माझं ना आता इथे लग्न ठरलेलं आहे आणि लग्न ठरल्यामुळे आता माझं लवकरच लग्न आहे आणि त्याचसोबत मी आता इथे लग्नाच्या अगोदर हा इथे गणपती बघण्याचा कार्यक्रम करण्यासाठी आले होते. तेवढ्यातच आता तिला फोन येत असतो आणि तिला फोन तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा आला असतो आणि तेव्हा ती म्हणत असते, मला आता निघावं लागेल कारण माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा मला फोन आला आहे. खरं पाहायला गेलं तर आता ह्या मुलीच्या ह्या शब्दामुळे सावलीला खरं तर बायकोने नवऱ्यासाठी काय केलं पाहिजे ह्या गोष्टी इथे समजलेल्या असतात आणि तेव्हा सावली त्या मुलीचं भरभरून कौतुकसुद्धा करत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा सावळ्याची जणू सावली.